Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Goregaon येथे सार्वजनिक गोरेगावचा राजा व गोरेगावचा विघ्नहर्ता आणि इतर सार्वजनिक व घरगुती गणपतींचा भक्तिमय वातावरणात विसर्जन. गणेश भक्तांनी ढोल ताशांच्या गजरात जोरदार मिरवणूक काढून जल्लोषात दिला बाप्पाला शेवटचा निरोप. गणेश भक्त गेले 10 दिवस गणरायाच्या आगमनापासून आनंद व उत्साहासह भक्तिमय वातावरणात विलीन झाले होते. सगळीकडे गणपती सण पूर्ण उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. माणगाव तालुक्यातील गोरेगाव येथील प्रतिष्ठित गोरेगावचा राजा व गोरेगावचा विघ्नहर्तासह अनेक सार्वजनिक व घरगुती गणपतींची गणेश भक्तांकडून आपल्या लाडक्या बाप्पाची 10 दिवस भक्ती व सेवा करण्यात आली. आज संध्याकाळी गणेश भक्तांकडून उत्साही वातावरणात ढोल ताशांच्या व बेंड बाजाच्या गजरात पूर्ण उत्साह व जल्लोषात गोरेगाव शहरात मिरवणूक काढत लाडक्या बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आलाय. सार्वजनिक गोरेगावचा राजा व इतर अनेक घरगुती गणपतींची गणेश भक्तांनी पूजा व आरती केली. त्यानंतर ढोल ताशा बेंड बाजाच्या गजरात लेझिम खेळत, नाचत, वाजत गाजत लाडक्या बाप्पाची पूर्ण गोरेगाव शहरात थाटामाटात मिरवणूक काढून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत तसेच विघ्नहर्ताकडे सुख समृद्धीसाठी साकडं घालत भक्तिमय वातावरणात आपल्या लाडक्या बाप्पांना शेवटचा निरोप देण्यात आलाय.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.